नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो खूप महत्त्वाचा विषय आहे. मला बऱ्याच दिवसांपासून ह्या विषयावर बोलायचं होतं. खरं तर हा एक खूप मोठा सिद्धांत आहे जो आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप मॅटर करत असतो, जो आपण रेग्युलरली आपल्या आयुष्यामध्ये यूज करत असतो, रोज जगत असतो. आणि जर तो आपल्याला सिद्धांत कळाला ना तर आपण आयुष्यभर सुखी राहू शकतो, समाधानी राहू शकतो. तर तो सिद्धांत असा आहे की मागणं संपलं की माणूस श्रीमंत होतो. आपण ज्यावेळेस आयुष्य जगत असतो त्यावेळेस आपलं आपल्याकडे कधी लक्षच नसतं की आपल्या एक्झॅक्टली डोक्यामध्ये काय चालू आहे, आपण एखाद्या गोष्टीच्या पाठीमागं का पळतोय, जर एखादी गोष्ट मला पाहिजे असेल तर ती गोष्ट का पाहिजे. ज्यावेळेस आपण असा विचार करायला लागतो ना त्यावेळेस मग आपल्याला त्या गोष्टी मागचं जी व्यर्थता आहे ना ती दिसायला लागत असते, त्या गोष्टीमधलं जे तथ्य आहे ना ते दिसायला लागत असतं. इन जनरल आयुष्य जगत असताना प्रत्येकाची काही ना काहीतरी इच्छा असते. मला हे व्हायचंय, मला ते व्हायचंय, मला हे करायचंय, मला ते करायचंय, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला ही व्यक्ती पाहिजे, मला ती नोकरी पाहिजे, मला हा जॉब भेटला पाहिजे, मला ह्या देशामध्ये जायचंय, मला हे करायचंय, मला ते करायचंय. म्हणजे आपल्याला सतत काही ना काहीतरी पाहिजे असतं चोवीस तास. आणि जी गोष्ट पाहिजे असते त्या गोष्टीच्या पाठीमागं आपण चोवीस तास पळत असतो, चोवीस तास. पण हा जो सिद्धांत आहे तो आहे की मागणं संपलं की माणूस श्रीमंत होतो. बऱ्याचदा आपल्या समाजामध्ये अशी लोक असतात की त्यांना भरपूर मान सन्मान पाहिजे असतो, आदर पाहिजे असतो, भरपूर रिस्पेक्ट पाहिजे असतो. जर त्यांना नाही दिले की वाईट वाटायला लागतं. ते बोलून पण दाखवतात, मला बोलवलं नाही, मला हे केलं नाही, मला ते केलं नाही. जर हे आपलं मागणं, ज्याला आपण इच्छा म्हणतो, हे जर पूर्ण झालं नाही ना मग आपण डिसअपॉइंट होतो, आपण दुःखी होतो. पण ज्यावेळेस आपल्याला काहीच नको असतं त्यावेळेस आपण ऍक्च्युअलमध्ये खरी श्रीमंत झालेलो असतो. आपल्याला कोणी दुःखीच नाही करू शकत. पण हे सूत्र आपल्याला माहित नसतं. बॅक ऑफ the mind ह्या सगळ्या गोष्टी करत राहायच्या, जे पण आपल्या आयुष्यात चालू आहे ना त्या सगळ्या गोष्टी करत राहायच्या. प्रत्येक गोष्टीसाठी आपण पळत राहायचं, पण डोक्यामध्ये तो थॉट नसला पाहिजे की मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. पाहिजे ज्यावेळेस डोक्यात आला ना दुःखी झाला म्हणून समजायचं. कर्म करत राहायचं, कर्माचं फळ मिळालं पाहिजे. ज्यावेळेस एखादा माणूस ऍक्च्युअल मध्ये चांगलं काम करतो ना त्याला सगळा समाज रिस्पेक्ट देत असतो, तो समाजाला मागत नसतो. त्यामुळे आपला जो फोकस आहे ना तो कर्मावरती ठेवायचा, आपल्या कामावरती, आपल्या ध्येयावरती ठेवायचा. समाजाला मागत नाही बसायचं, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. नावासाठी काम नाही करायचं. कामाने जर नाव झालं ना ती गोष्ट वेगळी, तेव्हा ऍक्च्युअल मध्ये ग्रॅटिट्यूड असतो. पण जर आपण सतत नावासाठी पळत असू ना, बॅक ऑफ the mind जर आपल्याला प्रसिद्धी पाहिजे असेल, पब्लिसिटी पाहिजे असेल तर आपण सुखी नाही राहू शकत. आयुष्यात लोक एवढी दुःखी काय आहेत, एवढी भांडणं काय आहेत, लोकांमध्ये एवढे मतभेद काय आहेत? कारण प्रत्येकाला काही ना काहीतरी पाहिजे. कुणाला पैसा पाहिजे, प्रसिद्धी पाहिजे, कुणाला लग्नासाठी मुलगी पाहिजे, कुणाला चांगले मार्क पाहिजेत. प्रत्येकाचं मागणं वेगळं आहे. आयुष्य जगत असताना ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत, पण ह्या गोष्टीला आपल्याला लाईटली घेता आलं पाहिजे.
काहीच नको. जेवढे पण महान संत होऊन गेलेत ना, त्यांचं आयुष्य बघा, त्यांनी जगाकडून काहीच मागितलं नाही. तुकोबारायांचा अभंग आहे, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. मागून मागून काय मागितलंय, देवा तुझा विसर पडू देऊ नको. त्याने ह्या संसारामधल्या कुठल्या अनित्य गोष्टीच्या पाठीमागे लागलेले नाहीयेत. मागितलंय तर काय, तुझा विसर पडू देऊ नको. त्याला म्हणतात श्रीमंत, ऍक्च्युअल मध्ये श्रीमंत. देवा मला काहीच नको, मी आतून श्रीमंत आहे. ज्यावेळेस आपण फुलफिल होऊन जगत असतो ना, त्यावेळेस आपल्याला कुठल्या गोष्टीची कमी नाही महसूस होत. आपण ऍक्च्युअल मध्ये राजा असतो. आणि ज्यावेळेस माणूस असं जगत असतो ना, त्याच्या आयुष्यामध्ये एक विलक्षण वेगळाच आनंद असतो. त्याच्या चेहऱ्यावर आपल्याला एक ग्रँडनेस दिसतो. तो कुणाला मागत नाही. जे पण फकीर लोक आहेत, जे पण संत लोक आहेत ना, त्यांनी आयुष्यात कधी कुणाला काहीच मागितलेलं नाहीये, कधीही बघा. पण आपण चोवीस तास भिकाऱ्यासारखी पळत असतो, हे पाहिजे, ते पाहिजे, असं पाहिजे, तसं पाहिजे. भेटलं तरी पण आपल्याला ऍक्च्युअलमध्ये काय भेटतच नाही. त्यामुळे ज्याला काहीच नको असतो ना, तो ऍक्च्युअलमध्ये श्रीमंत असतो. जो सोडून द्यायला तयार आहे ना, त्याला सगळ्यात जास्त मिळत असतं. ही भगवंताची व्याख्या आहे. त्यामुळे आयुष्यामध्ये मागणं संपलं की माणूस श्रीमंत होतो, भरपूर श्रीमंत होतो. मग तिथं सांगण्यासाठी शब्द नाहीत लागत. तो ऍक्च्युअलमध्ये राजा होतो. कोणी आलं तरी ठीक, कोणी गेलं तरी ठीक, कोणी मान दिला तरी ठीक, कोणी नाही दिला तरी ठीक, काही मिळालं तरी ठीक, काही नाही मिळालं तरी ठीक, पण आयुष्यातलं तो कर्म कधी नाही सोडत. कर्म करत राहतो पण इच्छा नाही करत. आणि ज्यावेळेस आपण ऍक्च्युअलमध्ये असं आयुष्य जगायला लागतो ना, त्यावेळेस मग आपल्या आयुष्यामध्ये जे जे समाधान असतं ना, ते आपल्या जवळ येऊन बसत असतं. त्यामुळे आयुष्यामध्ये आपल्याला सक्सेस जरी मोठी वाटत असले ना, ऍक्च्युअलमध्ये काय नसते. पण ही व्यर्थता आपल्याला दिसत नाही, कारण ही संपूर्ण दुनिया आपल्याला पळवत असते. ह्या जगामध्ये जे लोक ऑलरेडी तिथे जाऊन पोहोचलेत ना, ते लोक जास्त खरं नाहीत बोलत. नाहीतर एवढा संघर्ष केलेला, इतक्या लांब जाऊन पोहोचलेल्याचा फायदा काय? जर तिथं काही नाही म्हणून जर जगाला सांगावं लागलं तर लोक मूर्ख म्हणतील ना आपल्याला, इतक्या दिवस पळाच कशाला. पण हे बोलायला माणसामध्ये ऍक्च्युअलमध्ये खरी पॉवर लागत असते. तो आतून प्युअर असावा लागतो, त्यावेळेस तो हे वाक्य बोलू शकतो. अशी भरपूर उदाहरणं आहेत ज्यांच्याकडे भरपूर पैसा होता, भरपूर प्रॉपर्टी होते, यशाच्या शिखरावरती होते, पण त्यांच्या आयुष्यामध्ये समाधान नव्हतं. भरपूर आहेत. त्यामुळे आयुष्यामध्ये कर्म करत राहायचं पण मागत नाही बसायचं. ही जी संपूर्ण दुनिया आहे ना, त्या दुनियामध्ये सगळ्यात जास्त ॲडव्हर्टाईज चालते. आणि त्या ॲडव्हर्टाईजद्वारा आपल्या डोक्यामध्ये अशा काही गोष्टी पेरल्या जातात ना, आपल्याला जी रियालिटी असते ना, ती ॲक्च्युअलमध्ये कधी दिसतच नाही. आपल्या डोक्यामध्ये जे काय प्लांटेशन केलं जातं एखाद्या डिझायरचं, ते आपल्या लक्षातच येत नाही. एखादी गोष्ट जर मला पाहिजे तर का पाहिजे ह्याचा आपण कधी विचारच नाही करत. त्यामुळे हाताने आपण आयुष्यभर दुःखी राहतो, नाराज राहतो. पण ज्यावेळेस आपल्याला आयुष्याचं हे गणित कळतं, त्यावेळेस आपण आयुष्यभर समाधानी राहतो, श्रीमंत राहतो, भरपूर आनंदी राहतो. पण आपल्याला ही गोष्ट कळायला पाहिजे. त्यामुळे हा मी व्हिडिओ बनवलाय. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.